मित्रांनो, आपण शेतामध्ये काडी कचरा कुजवतो, तसंच हे बघा पूर्ण ट्रेंच भरणे चालू आहे. म्हणजे यामध्ये सुद्धा कंपोस्ट तयार केला जाईल. बघा कुठेही डब्बीची काडी लावल्या जात नाही. बघा या शेतामध्ये रोटर केलेला आहे, रोटावेटर मारलेला आहे. रस्त्याच्या बाजूला फळझाडांची लागवड केलेली आहे, काही शोचे झाड आहेत. हे बघा पराठी आहे, हे सुद्धा याच्यामध्ये बारीक आता केल्या जाईल. आणि पुढच्या वेळेला हंगामामध्ये हळदीची लागवड केली जाईल बरसातीमध्ये आता. हे बघा, हे बघा मित्रांनो, ज्या झाडाखाली दिसत आहे ते सुद्धा शेणखतच आहे, जे की कुजवण्याकरिता टाकलेलं आहे. हे पाणी देण्यासाठी टाकी आहे. हे बघा इकडे सुद्धा ट्रेंच आहे. हे बघा या सुद्धा शेतामध्ये पूर्णपणे गव्हाचं पाचट शेतातच कुजवल्या जात आहे. हे बघा ते दिसत आहे ते सुद्धा शेणखतच आहे. हा पूर्ण परिसर विदाऊट केमिकल, विदाऊट खतांचा वापर न करता सगळं पिकवलं जाते. काही शेतकऱ्यांचे प्रश्न होते की तुम्ही स्वतः हे ज्या गोष्टी आम्हाला सांगता त्या गोष्टी तुम्ही स्वतः करता का? जसं की शेतामध्ये पाचट कुजवणे आहे, काडी कचरा कुजवणे आहे. मी माझ्या शेतातलं तर मित्रांनो दरवेळेस दाखवल्याच जाते की काय करतो काय नाही करत म्हणून. जसं की कंपोस्ट आहे, हे सगळ्या गोष्टी मी स्वतःही घरी तयार करतो आणि त्या आपण पाहिलेल्या आहे. परंतु काही जणांचे प्रश्न होते की दीनदयालवर तुमच्या केल्या जाते का, एवढी जमीन आहे, पंचवीस तीस एकर जमीन आहे, तर मग तुम्ही काडी कचरा आहे ते कुजवल्या जाते का? तर तेच दाखवण्यासाठी आज मित्रांनो आपण हा व्हिडिओ बनवतो. इथे सुद्धा शेणखत आहे आणि हे शेणखत झाडाखाली टाकलेलं आहे. हे बघा इकडे सुद्धा ट्रेंच भरणी चालू आहे. हा गायांसाठी चारा आहे, ज्वारी आहे, पेरूचे झाड, बघा आंबा. हे बघा पूर्ण ट्रेंच भरणी चालू आहे. हे बघा आंब्याचे झाड.
सीताफळ. हे आता शेतकरी शेतामध्ये येतील. अ हे बघा, हे आहे खुरखत. म्हणजे ज्यावेळेस गाय आपण मोकाट सोडतो बाहेर, त्यावेळेस पूर्णपणे हे खत कुजल्यानंतर आपण इकडे कंपोस्टिंग करतो. हे बघा, हे आहे खत, हा सांड, ह्या आहेत गाया. चार प्रकारच्या जाती आहेत. गीर आहे, साहिवाल आहे, थारपारकर आहे, गवळाऊ आहे. त्या भागामध्ये बैल आहेत, बैलावर शेती केल्या जाते. हा एक सांड आहे. इकडं पाय, हे गोमूत्र संकलन करण्यासाठी आहे. हे बघा, इथे गोमूत्र संकलन केलं जाते या ड्रममध्ये.
त्यांच्या अधिवासावरती आपलं आक्रमण आहे.
ह्या आहेत देशी बियाणे बीज संकलन करण्यासाठी आता एक हॉल बांधला जात आहे. पूर्ण देशी बियाचं संकलन केलं जाईल इथं. हा गायांचा चारा आणि हे आहे गेस्ट हाऊस. जांभूळणं, किचन.
तो पाहून घे, विचारून घे.